सध्या पारनेर, आपण पारनेर मतदारसंघामध्ये जे पारनेर सर्कल आहे, जिल्हा परिषद सर्कल आहे, त्याचा आपण बोल मतदाता बोल याचा पोल करत असून या सध्यामध्ये बोल मतदाता बोलमध्ये SK news Maharashtra असेल, SK news Maharashtra express असेल, या दोन यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पारनेर सर्कलचा हे करतोय बोल मतदातामध्ये. यामध्ये एक पारनेर सर्कल आहे तर दुसरं दहीपुरी सर्कल आहे. सध्या आपण गोविंदपूर इथं आलेला असून गोविंदपूर येथील मतदार, गोविंदपूर येथील तरुण नेमकं काय मत आहे तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. चला तर मग आपण तरुण मित्र, तू काय सांगशील, काय म्हणते तुझी पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, तुझ्या दहीपुरी गणाची हवा काय म्हणते, पारनेर गणाची हवा काय म्हणते, तुझं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का कोणी तूच स्वतः इच्छुक आहेस, काय सांगशील?
नाही, अपक्ष नेते आपले अशोक भाऊ लांडे.
अच्छा,
यांना आपण मतदान करणार.
असं आहे का? कशामुळे रे मित्र?
नाही, आता हे बाकी जे एवढं वर्ष झाले तर काही विकास झालेला नाही, रोडचं काम वगैरे झालेलं नाही.
अच्छा अच्छा.
आता आम्हाला वाटतंय की अशोक भाऊ करतील हे काम करतील.
अच्छा.
हा, पारनेर सर्कलचं काम करतील.
म्हणजे तुला असं म्हणायचं सगळ्याला संधी दिली, संधी दिली, पण त्यांनी कोणी संधीचं सोनं केलं नाही, त्यामुळं नवीन चेहरा अशोक भाऊ पाहिजे असं तुझं म्हणणं आहे.
100%, 100%.
धन्यवाद मित्रा. तरुण मित्रा, तू काय सांगशील?
विकासाला मतदान, आपलं मतदान विकासाला मतदान.
विकासाला मतदान राहणार आहे का? अच्छा.
जे विकास करेन त्याला मतदान करणार.
मला एक सांग मित्रा, आपल्या तुमच्या या गोविंदपूरमध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून काही विकास झालाय का मागच्या कार्यकाळात?
विकास काही झाला नाही, येऊन कोणी पाहिलं नाही आतापर्यंत.
आता लोक नाही, मागचे मागचे जे काही 5 वर्षे, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष जे माजी सदस्य आहेत जिल्हा परिषद, त्यांच्या कार्यकाळात काही झालंय का?
हां, काहीच नाही झालं.
काही झालं नाही.
काहीच झालं नाही.
मग आता मतदान विकासाला राहील, म्हणजे कोण नेमकं कोण्या पक्षाला राहील?
मतदान पक्षाचा विषय नाही, विकासाला मतदान करा.
तरुण मित्रांनी सांगितलं की मतदान हे कोणत्याही पक्षाला राहणार नाही, जो कोणी विकासाची हमी देईल, विकासाचा शब्द देईल त्या माणसाला यांचं मतदान राहणार आहे. धन्यवाद मित्रा. तू काय सांगशील?
नाही.
तू काय सांगशील मित्रा? तू लाजू नको, बोल बोल, काय सांगशील, काय म्हणते तुझ्याकडची हवा, काय म्हणते तुझं मन, काय म्हणतं, चल सांग मित्रा, लाजू नकोस, बोल.
लाज नाही.
हं, बोल बोल.
बोलत नाही.
हा, तरुण मित्र आहे, बोलत नाही, खूप सुज्ञ सुज्ञ आहे. कारण कसं आहे, त्याचं मतदान हे त्यांनी गुपित ठेवलं, पण मतदार तर करणार ना?
हा, मतदार तर.
हा? हा, ठीक आहे, सुज्ञ मतदार आहे, जास्त बोलत नाही परंतु मतदान करणार. धन्यवाद मित्र. काय म्हणते हवा, काय म्हणते तुमची पारनेर सर्कल जिल्हा परिषद सर्कल?
काय हवा म्हणजे चांगली आहे हवा.
चांगली आहे का? मग यंदा औंधा मतदान कोणाला राहणार आहे जिल्हा परिषद तुमचं? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस का कोणाला मतदान करणार का तुम्ही स्वतः उमेदवार आहात?
अरे आम्ही नाही राहणार, आता मतदान होणार, पण आज सगळ्याची पान लागत ना काही गावाला.
गाववाल्याचं का? सगळ्या म्हणजे तुम्ही कारभारी असल्यामुळे सगळ्याचं मत घेणार.
हो, मग सांगणार.
बर बर. मला एक सांगा, तुमच्या गाव, तुमच्या या गोविंदपूर तांड्यामध्ये मागचे जिल्हा परिषदच्या सदस्य जे कोणी सदस्य होते त्या सदस्याच्या काळात काही विकास झालाय का?
तोंडात दाखवलं नाही.
आहे तर.
हं?
हा, तोंडच दाखवलं नाही का?
ते आलेच नाही, कोण होतं काही नाही, काही सांगता येणार नाही.
असं आहे का?
हो हो.
बर बर. मग आता यंदा तुम्ही मतदान कोणाला करणार?
आता यंदा मतदानचं काय, आता
विकासाला.
हं?
मतदान चालूच आहे कोणाच.
मतदान तर करणार ना?
हो.
हं? गोंधळात तर नाही ना तुम्ही? धन्यवाद. काय म्हणतोस, पारनेर सर्कलची जिल्हा परिषदेची हवा काय सांगतीये?
नाच नको.
नको?
नको आपल्याला.
मतदान तर करणार ना? अरे हा, तेवढं तर सांग ना.
हा, मतदान करणार. मतदान करेल.
हा?
राजकारण काही.
राजकारणाविषयी काही नाही. सुज्ञ मतदार दिसतोय, ते म्हणतो राजकारणाविषयी मी जास्त काही बोलणार नाही, पण मतदान करणार. धन्यवाद मित्र. राम राम.
राम राम.
काय म्हणती पारनेर सर्कलची हवा काय म्हणती?
पारनेर सर्कलची हवा जरा बरी दिसती.
बरी दिसती का?
हो.
मग यंदा मतदान कोणाला आहे?
तर या
भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस काय अपक्ष?
भाजप, भाजप, भाजप.
हा? भाजपलाच का रे मित्र?
कामं चांगले.
असं आहे का?
हो.
कामच चांगले आहे का? कामामुळे भाजपला मतदान.
हो.
धन्यवाद.
राम राम.
काय म्हणते तुझ्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणती?
एकदम मजात.
एकदम मजात आहे काय? अरे मग औंधा मतदान कोणाला करणार? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस का तू स्वतःच निवडणूक लढणार आहे?
नाही नाही, स्वतः तर लढू शकत नाही, पण विकासासाठी आम्ही देऊ.
हां, विकासासाठी. मग विकासासाठी कोणाला संधी देणार?
हां, नाही, ते जे विकास करण त्याच्यासाठी करणार, पण विरोध नाही आपलं कोणाशी, फक्त काम बघून समजा आपण मतदान करू शकतो.
एकंदरीत या तरुण मित्रांना सांगितलेलं आहे की मतदार कोणत्याही पक्षाचा असताना त्यांना विकासाचा शब्द द्यावा. आमच्या तांड्यामध्ये असतील, शेतीचे प्रश्न असतील, पांधांचे प्रश्न असतील, त्या प्रश्नाला जो कोणी हात घालेल त्या माणसाला आम्ही मतदान करा असं सांगितलं. बरोबर ना?
बरोबर.
धन्यवाद मित्र.
राम राम राम.
काय म्हणती पारनेर सर्कलची हवा काय म्हणती? जिल्हा परिषदचं वातावरण काय म्हणतं? तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का नोटा?
पैसा
जाती समाज रे.
हा?
भाजपला, भाजप.
भाजपला का? भाजपला का हो दादा?
भाजप चांगलं काम करू सध्या.
असं आहे का? धन्यवाद दादा.
बाप म्हणे मातृ
तू बोल नाही बापू, काही हे गो, तू बोल, तू बोल का, तू काही हे गो तार तार जिल्हा परिषद सर्कल पारनेर सर्कल काय बोललीस ते तू बोल नाही.
तू वांगीत मन शब्द कमी बोल बारे प्रश्न.
पारनेर सर्कल मा हवा कोणचं?
पार्टनर सर्कल हवा काही भाजपरच.
भाजपच काही.
हा.
ठीक ठीक ठीक. सांगशील पारनेर सर्कल जिल्हा परिषदची हवा काय सांगशील? कोणाचं वातावरण आहे, कोणाला मतदान करणार?
आता काही सांगता येत नाही, आता जे आल्यावरच समजेल आपल्याला की काय चालू आहे.
अहो पण तरी पण आहे ना, तुझं काही मनात ठरवलं असेल, तरुण आहेस त्यामुळे तू काही ठरवलं का तू स्वतः?
काय वाटतं भाजपच येईन.
अय गुलू शेठ.
असं आहे का?
हा,
असं आहे का? वाटतं म्हणजे कशामुळे वाटतं रे मित्र?
कारण की भाजप काम वगैरे चांगलं करते, त्याच्यामुळे वाटतं भाजपचं थोडं आघाडीवर आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
धन्यवाद मित्र.
राम राम.
काय सांगते तुझ्या पारनेर सर्कलची हवा काय सांगते, पारनेर गणाची हवा काय सांगते, दहीपुरी गणाची हवा काय सांगते? तू कोणाला मतदान करणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, नोटाने का तू स्वतः राहणार आहे? कोणाला मतदान करणार मित्र?
बीजेपी.
बीजेपी काय रे मित्र?
चांगलं आहे.
चांगलं आहे का?
हा, थोडं रिस्पेक्ट वाटतं ना.
अच्छा, असं आहे का? म्हणजे तुला असं म्हणायचं का बीजेपीने विकास केला आहे?
हा,
हां, बर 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 बर, ठीक, धन्यवाद मित्र.
धन्यवाद.
सर्कल पारनेरमध्ये हवा कोणाची, तुम्ही मतदान कोणाला करणार? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस का तुम्ही स्वतः मतदान निवडणूक लढणार? काय म्हणणार दादा?
सर, मला एकच सांगायचं आहे, आम्ही राष्ट्रवादीचे कंप्लेट आहे 35 वर्षापासून, पण याच्यानंतर बीजेपीलाच मतदान करणार.
हां, सांगा सांगा. अच्छा. अच्छा, असं आहे का?
बीजेपीला, कमळला करणार.
कमळाला मतदान करणार, असं आहे का?
हा, ह्याची अडचण म्हणजे सांगून देतो मी, प्रॉब्लेम एकच आहे.
बोला बोला बोला. हां, सांगा सांगा सांगा.
राष्ट्रवादीला मी 35 वर्ष हे काम केलेले आहे.
अच्छा.
हां, खाली ते एक दिवसच येतात आपल्याकडे मतदान मागायला.
अच्छा. अच्छा. हम्म.
बीजेपीने काम दुसरं नाही केलेलं काही, ते काम करून राहिले समजा त्यांच्या हिशोबाने, पण शेतकऱ्याला ह्याला ते अनुदान देऊन राहिले.
हं. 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 अच्छा.
ते आता काय ते हे निघालेले आता
लाडकी बहीण.
लाडकी बहीण.
दुष्काळाचे पैसे भेटले,
अच्छा, दुष्काळी अनुदान भेटलं, परत पावसाळी अनुदान भेटलं असं तुम्हाला मग.
अतिवृष्टी. हा,
पूर्ण भेटलाय.
बर बर.
सरकार खाली बीजेपीची चांगली आहे.
अच्छा.
हां, मी मूळ राष्ट्रवादीच आहे, पण मी मतदान मी कमळलाच करणार.
हां. अच्छा. हं.
बीजेपी सरकार ते लाडकी बहीण हे त्याच्यावर आमचा उपासना होता.
हं.
आम्ही शेतकरी, आम्ही काही सर्व्हिसवाले नाही आहे.
अच्छा अच्छा.
सर्व्हिसवाल्याला पैसे भेटतात, पण आम्हाला 12 महिन्यात पैसे भेटतात, ते बी पावसाळा झाल्यावर.
अच्छा. अच्छा. अच्छा.
पण बीजेपीचं सरकार एवढं चांगलं आहे, कारण आमचा नुकसान बी झाली तरी ते पेमेंट पाठवीत आहे.
हां. हां. आणि मोदी साहेबाचे काही पैसे भेटत असेल ना?
मोदीचे भेटतेत, पण मी कधी लाडका हे काही की त्याचं हां, तेच म्हणणार होतं मी.
लाडका दाजी नाही का? अच्छा अच्छा.
खाली मलाच भेटत नाही, लोकाला भेटून राहिले. मला नाही बी भेटले तरी चालतं, पण लोकाला भेटून राहिले.
हां.
सगळे समाधान आहे समजा.
हां, समाधानी आहे.
समाधानी आहे तुम्ही.
मोदीचे पैसे भेटतेत, ते शिंदे गटाचे भेटतेत, खाली मला भेटत नाही, मला भेटत नाही. पण हां,
चला, एकंदरीत दादाची भावना लक्षात आली की त्यांनी सांगितलं की कसं की 35 वर्षापासून राष्ट्रवादीशी एकनिष्ठ होते, परंतु भाजपच्या कामानं प्रभावित झाले आणि यंदा औंधा जे येणारं मतदान आहे ते भाजपला करणार, कारण राज्यात भाजप, केंद्रात भाजप, त्यामुळे जिल्हा परिषद सुद्धा भाजपच पाहिजे असं दादाचं म्हणणं आहे आणि ते भाजपच्या विकासानं प्रभावित झाले.
नाही नाही, मी मोदी साहेबाला देवासारखा मानतोय.
धन्यवाद. अच्छा, मोदी साहेब म्हणजे देव.
हा. हा, मोदी समज देवच आहे ना.
हा,
अरे महिन्याच्या 10,000 रुपये देऊन राहिला म्हणजे आम्ही देवच आहे ना.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
हा.
काय म्हणते हवा तुमच्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणते? यंदा तुमचं मतदान कोणाकडे राहणार आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का तुम्ही स्वतः अपक्ष का?
अपक्ष, अपक्ष. हा.
कोणत्या अपक्ष का हो?
भाजपला देऊन काय फायदा आहे?
काहीच फायदा नाही काय?
हा हा.
भाजपनं काय म्हणजे अनुदान भेटलं नाही का काय झालं नाही?
अनुदान नाही, काही नाही, सगळं बोगसगिरी हो.
सगळे बोगसगिरी आहे
लोकाला शेतकऱ्याला सबसिडी द्या, सबसिडी द्या, भिकार लावलं त्यांनी.
असं आहे का? म्हणून तुम्ही पण मग मतदान कोणाला करणार तुम्ही?
करू आम्ही आता ऐन वेळेस कोणाला.
नाही म्हणजे तुमचं एकंदरीत कल भाजप विरोधी आहे, माणूस पाहून करणार काय?
माणूस पाहून. हो.
शेठजीने सांगितलेले की त्यांचा कल हा भाजप विरोधी असून माणूस पाहून पाहणार, पण माणूस कामाचाच माणूस पाहणार ना?
हा हा, का कामात.
धन्यवाद. काय म्हणते तुमची पारनेर सर्कलची जिल्हा परिषदेची हवा काय म्हणते?
आज आमची हवा जसं येईन तसं कळलं ना आता.
असं बरं बरं, काय हरकत नाही. मग तुमचं यंदाचं मतदान हे जिल्हा परिषदचं भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का नोटा कोणाला मतदान करणार?
आम्ही का जे समोर दिसन त्यालाच करणार आहे आम्ही.
हां, हो बरोबर, पण समोर तर सगळे दिसून
पण ते कळालं कोण उभा राहतं कोण काय आम्हाला कळायला पाहिजे ना.
नाही मग हेच ना. मग आम्ही काय म्हणतो भाऊ की मग विकास पाहून करणार का माणूस पाहून करणार का शब्द देणाऱ्याला करणार, नेमकं कोणाला करणार?
विकास आम्ही नेमकं जे आम्हाला माणूस चांगला दिसन त्याला करणार आम्ही.
एकंदरीत भाऊनी सांगितलेलं की माणूस चांगला म्हणजे चांगला दिसायला चांगला नव्हे तर विकासाचा शब्द जो देईल किंवा विकासाला जो प्राधान्य देईल त्या माणसाला मतदार करणार, मग तो कोणता का पक्षाचा असाना, बरोबर ना?
हा विकास विकास हा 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 बरोबर.
राम राम.
राम राम.
बोलले तेच का?
हो हो.
हा, धन्यवाद धन्यवाद.
सांगते मला सांगता येणार
तू असं नाही काऊन सांगत का अडचण काय?
डोक्यात का म्हणजे
नाही सांगता येत का? पण मतदान तर करणार ना?
दुसरं मतदान करू.
हा
मतदान सोडित नाही आम्ही.
हो, मतदान.
मग
हा, मतदान करतो.
मतदान रक्तदान हे करतो आम्ही.
असं आहे का?
माझ्या डोक्यानं बोलता येत नाही.
अच्छा, नाही, परंतु दादा खूप समजदार दिसतात.
त्यामुळं हा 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 हा
दादा मतदान करू म्हणतात, बाबा दादा सुज्ञ दिसतात, ते म्हणे की मतदान करू पण वेळ आल्याच्या नंतर करू, मतदान 100% करू.
हा.
धन्यवाद.